अखिल भारतीय हिंदू गोर बंजारा समाजाचे पोहरादेवी गड येथील धर्मगुरू महंत बाबुसिंगजी महाराज यांचा मंत्रिमंडळात समावेश मंत्रिमंडळात समावेश करण्याची मागणी. बंजारा समाजाचे दैवत जगद्गुरू संत सेवालाल महाराज, दानशूर संत बबनलाल महाराज, अखंड निरंकारी बालब्रह्मचारी महाराज, समाजाचे धर्मगुरू संत रामराव बापू यांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेली भूमी, अखिल हिंदू गोर बंजारा समाजाचे पवित्र श्रद्धास्थान पोहरादेवी गड येथील बंजारा समाजाचे धर्मगुरू महंत बाबूसिंग महाराज यांची भारतीय जनता पार्टीच्या वतीने राज्यपाल नियुक्त विधान परिषदेच्या सदस्यपदी नियुक्त झाल्याबद्दल सर्वप्रथम भारताचे विश्वगौरव लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमितजी शहा तसेच महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अखिल भारतीय हिंदू गोर बंजारा लमाणा समाजाच्या वतीने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. तसेच आजपर्यंत इतिहासात पवित्र बंजारा काही पोहरादेवी येथील महंतांना कोणत्याही राजकीय पक्षाच्या वतीने असे महत्त्वाचे राजकीय स्थान बहाल करण्यात आलेले नाही. म्हणून ही बाब केवळ महाराष्ट्रातील बंजारा समाजाला करिताच नव्हे तर अखिल भारतीय हिंदू गोर बंजारा व लमाणा समाजातील जनतेकरिता गौरवाची बाब समजल्या जात आहे. पोहरादेवी गड हे एकमेव तमाम भारतीय बंजारा समाजाचे पवित्र तीर्थस्थान आहे. नुकतेच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत बंजारा धर्मगुरू बाबूसिंग महाराज यांनी ज्या ज्या बंजारा बहुल मतदारसंघामध्ये प्रचार केला त्या त्या मतदारसंघातील उमेदवार जवळपास निवडून सुद्धा आलेले आहेत. कारण या निवडणुकीत इतर समाजाप्रमाणे बंजारा समाज सुद्धा जास्तीत जास्त प्रमाणात भारतीय जनता पार्टी या पक्षांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा होता. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा दणदणीत विजय झाल्याने महायुतीची सत्ता स्थापन होणार हे सत्य कोणीही नाकारू शकणार नाही. म्हणून भारतीय जनता पक्षाकडून तमाम अखिल भारतीय हिंदू गोर बंजारा व लमाणा समाजाची अपेक्षा बळावलेली असल्याने बंजारा समाजाचे धर्मगुरू महंत बाबूसिंग महाराज यांचा महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात समावेश करून पुन्हा एकदा अखिल बंजारा समाजाचे मने जिंकून घेण्यात भारतीय जनता पक्ष यशस्वी ठरतील हीच रथ अपेक्षा अखिल भारतीय हिंदू गोर बंजारा लमाणा समाजाकडून वर्तविण्यात येत आहे. अशी मागणी माननीय श्री दशरथ प्रभाकर राठोड, प्रदेश सहसंयोजक, भाजपा तांडा वस्ती संपर्क अभियान, महाराष्ट्र राज्य यांनी केली आहे. जालना प्रतिनिधी तुकाराम राठोड यांची रिपोर्ट.